प्रभाग क्रमांक चार मध्ये आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडिता देशमुख या प्रभागाचे उमेदवार दीपकदादा खरात, जकियाबी यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीची एक आशीर्वाद रॅली निघालेली आहे आणि आपण बघतो अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी या प्रभागातल्या जनतेने दिलेला आहे. ज्या आमच्या माता भगिनी आहेत, लाडकी बहीण योजना त्यांच्या घराघरामध्ये गेलेली आहे. बांधकाम कामगारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी किट असेल, भांडी असेल, अशा विविध योजना या घरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. घरकुलाच्या काही समस्या आहेत, त्या घरकुलाच्या समस्या आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये पूर्ण करू. परंतु मी खात्रीने सांगते, जो उत्स्फूर्त प्रतिसाद, जो उत्स्फूर्त आशीर्वाद या प्रभाग चार मधल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला दिला, हा नक्कीच या ठिकाणी एक मोठा विजय प्राप्त होणार आहे, एवढं मी या ठिकाणी खात्रीने. हे बघा, ही जी नळ योजना आहे ही एखाद्या गल्लीपुरता किंवा प्रभागाची नळ योजना नाहीये, ही थ्री वॉल सिस्टीमची नळ योजना आहे. पेनटाकळी धरणापासनं तर चिखलीपर्यंत, चिखली शहरामध्ये म्हणजे हद्दवाढ असेल आणि संपूर्ण चिखली शहर असेल, या पूर्ण चिखली शहरासाठीची ही नळ योजना आहे. या नळ योजनेचा भूमिपूजन जेव्हा आम्ही केलं तेव्हाच आम्ही सांगितलं होतं ही योजना पूर्णत्वास जायला त्या ठिकाणी वर्ष दीड वर्ष लागणार आहे, याचं टेस्टिंग होणार आहे आणि ही नळ योजनेसाठी पाईपलाईनसाठी जे रस्ते आपण खोदलेले आहेत ते रस्ते सुद्धा करण्याची तरतूद, ती जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. माझी सर्व चिखलीकरांना, प्रभाग चार मधील नागरिकांना कळकळीची विनंती आहे की विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका. हे तेच विरोधक आहेत की सत्तेवरती असताना यांनी आपल्यासाठी काहीही केलं नाही. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चिखलीकरांचा तीस वर्षाचा हा प्रश्न त्या ठिकाणी सुटत आहे. आपण सहकार्य करा. शंभर टक्के येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये या नळ योजनेचं काम त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल, सगळे रस्ते सुद्धा पूर्ण होतील आणि प्रत्येक चिखलीकरांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याजोगं पाण्याचं पाणी हे आता जो तुम्ही टॅक्स भरताय तेवढ्याच टॅक्स मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी भाष्य केलं गेलंय. कुठेतरी या ठिकाणी भूलथापा आहेत.
हे बघा, बैलजोडीच्या तिथे अतिक्रमण होतं आणि त्या अतिक्रमणामध्ये कुठलंही जात पात धर्म पाहिला नाही. तो जो परिसर आहे त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणाहून बऱ्याचशा शैक्षणिक संस्था आहेत, विद्यार्थी त्या ठिकाणी जातात, त्यावेळेला प्रचंड तिथे ट्रॅफिक होते, कोंडी होते आणि त्या प्रभागातील किंवा त्या परिसरातील नागरिक असतील किंवा विद्यार्थी असतील त्या सगळ्यांनाच मोठी समस्या आहे. त्याच्यामुळे आपण तिथलं अतिक्रमण काढलं आणि आज आपण बघत आहोत की तिथला जो काही वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी सुटलेला आहे.
या ठिकाणी आपलं सुरू आहे आणि विकासात्मक या ठिकाणी पाऊल आपण उचललेलं आहे आणि तीच विकासात्मक पाऊल या ठिकाणी नगर परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीने रुजेल असं वाटतंय आपल्याला?
शंभर टक्के गोरगरीब जनतेला एकच अपेक्षा असते आणि नगरपालिकेच्या माध्यमातून तर एकच अपेक्षा असते की आमचे रस्ते चांगले झाले पाहिजेत, आमच्या नाल्या त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत, जी काही कचरा गाडी आहे ती या ठिकाणी आली पाहिजेत. आज मोदीजींच्या माध्यमातून स्वच्छ भारत या मोहिमेअंतर्गत प्रत्येक नगरपालिकेला घंटागाडी देण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या घंटागाड्या आम्ही त्या ठिकाणी वाढवणार आहोत. जेव्हा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जाईल त्यावेळेला भूमिगत गटार योजना आम्ही त्या ठिकाणी आणणार आहोत. त्याच्यामुळे येणारे जे दिवस आहेत हे येणारे दिवस या चिखली शहरासाठी सुजलाम सुफलाम त्या ठिकाणी असणार आहे.
या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या समस्या घेऊन या ठिकाणी तुम्हाला बोलतोय.
जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आल्यापासनं भरभरून विकास निधी आपल्या चिखलीमध्ये आलेला आहे. चिखलीचे रस्ते असतील, चिखलीच्या नाल्या असतील, चिखलीमध्ये सौंदर्यीकरणाचे जे काही चौक असतील, हे सगळे कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून हद्दवाढीचा प्रश्न चिखलीकरांना सतावत होता, तो सुद्धा प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. येणाऱ्या आपले चिखली शहरामधले जे विविध समाज आहेत त्या समाजांसाठी समाज भवन आपण त्या ठिकाणी देऊ केलेले आहेत. एस व्ही एम अभ्यासिकेच्या माध्यमातून जे चिखली शहरातले गोरगरीब विद्यार्थी आहेत की ज्यांना शिक्षणाची सोय नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण अभ्यासिका केलेली आहे. मुस्लिम समाजातील मुलांनी सुद्धा त्या ठिकाणी शिकलं पाहिजे, त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे, याच्यासाठी उर्दू अभ्यासिका सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.